नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Threads and Needles creation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत लहान बाळाचे टोपडे. चला तर मग पाहूया टोपड्याची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते. आपण बनवणार आहोत गोल चुन्यांचे टोपडे, ज्याच्यामुळे बाळाचे थंडीपासून संरक्षण होणार आहे आणि त्याचे कान पूर्णपणे झाकले जाणार आहेत. चला तर मग टोपड्याची कटिंग पाहूया. इथे बघा, मी एक अस्तरचं कापड घेतलेलं आहे, ज्याची लांबी आहे 14 आणि उंची आहे 7. तर आपण डबल फोल्ड कापड घेतलं आहे, त्यामुळे 14चा अर्ध 7 करून घेतलेला आहे आणि उंची आपण 7 घेतलेली आहे. तर आता हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे कापड कट करून घेतलेलं आहे. आता याची लांबी आपली बघा 14 इंच झालेली आहे आणि रुंदी 7 इंच आहे. तर आता त्याला एक फोल्ड मारायचा आहे आणि घडीची बाजू आपल्या बाजूला घेऊन समोरची जी ओपन बाजू आहे त्याला असा एक राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा. राऊंड शेप फक्त एका बाजूला द्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपला अस्तर कट करून घेतलेला आहे. कट करून घेतलेला अस्तर मेन फॅब्रिकवरती ठेवून मेन फॅब्रिकसुद्धा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे थोडं अंतर राखून जर कट करून घेतला तर शिवताना आपल्याला काही प्रॉब्लेम होणार नाही, चुन्या चांगल्या टाकता येतील, त्यामुळे थोडं अंतर ठेवून कट करा. आता उरलेल्या कपड्यातून आपल्याला 4 ते 4.5 इंचाची एक लांब पट्टी काढून घ्यायची आहे, जी आपल्याला डोक्याच्या समोरच्या बाजूला आणि पाठच्या बाजूला जोडायची आहे. तर इथे आपलं कटिंग करून झालेलं आहे. आता आपण स्टिचिंग पाहूया. तर बघा, आपल्याला मेन फॅब्रिकवरती आपला अस्तर ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे स्टिचिंग करून घ्यायचं आहे. अस्तर आपला पूर्णपणे मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचा आणि बाजूला उरलेले जो कापड आहे तो आपण कट करून टाकायचा आहे. आता बघा, इथून आपल्याला कपड्याला चुन्या मारायला सुरुवात करायची आहे. तर टोकाचा अर्धा इंचाचा भाग आपल्याला राखून चुन्या मारायच्या आहेत. अर्ध्यापर्यंत खालच्या बाजूला चुन्या मारत जायचं आणि उरलेल्या अर्ध्या कापडाच्या दुसऱ्या टोकाला चुन्या टाकायच्या आहेत. तर इथे बघा, पूर्ण राऊंडला आपण अशा प्रकारे चुन्यात टाकून घेतलेल्या आहेत आणि आता तयार झालेला भाग असा दिसेल.
आता आपण पाठच्या बाजूला सुद्धा प्लेट्स मारून घेणार आहोत. तर पाठच्या बाजूला प्लेट मारण्यासाठी हे दोन्ही टोकं एकत्र करायचे आहेत आणि मध्य काढायचा आहे आणि त्याच्यावरती असा चॉकनी मार्क करून घ्यायचा आणि दोन्ही बाजूनी 2 किंवा 3 जास्तीत जास्त प्लेट द्यायचे आहेत, कारण खूप जास्त प्लेट्स तुम्ही दिल्या तर पाठचा भाग थोडा कमी होईल आणि मग बाळाच्या डोक्यामध्ये ते टोपडं बसणार नाही. आता आपण दोन्ही बाजूला प्लेट्स मारून घेतलेल्या आहेत आणि आता समोरच्या भागाला आपण जी 4 इंचाची पट्टी काढलेली होती ती जोडून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे पट्टीला एक मधून फोल्ड टाकायचा आहे आणि ती समोरच्या एका टोकाला पकडायची आहे आणि तिथून ज्या बाजूला आपण जास्त चुन्या दिल्या ती बाजू आपली समोरची आहे आणि इथे अशी समोर एका टोकाला पकडून आपण ती पट्टी जोडून घ्यायची आहे. तुम्हाला जर या पट्टीला पण चुन्या द्यायच्या असतील तरी तुम्ही देऊ शकता. माझ्याकडे आता कापड जास्त नाही आहे त्यामुळे मी प्लेन पट्टी जोडत आहे. तर तुम्हाला जर समोरच्या पट्टीला पण चुन्या द्यायच्या असतील तरी पण तुम्ही देऊ शकता. इथे आपण कॉन्ट्रास्ट कलरची पट्टी घेऊन जोडली तर ते अजून छान दिसतं, परंतु माझ्या कस्टमरला एकाच रंगाचं हवं होतं त्यामुळे मी त्याच कपड्यामधली पट्टी जोडलेली आहे. तर ही पूर्णपणे पट्टी आपल्याला समोर जो राऊंड शेप होता त्याला जोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे पट्टी जोडून घेतल्यानंतर ती आतमध्ये फोल्ड करून आपण एक त्याच्यावरती दाब टाकून घ्यायची आहे, म्हणजे सगळ्या आतमधल्या टिपा झाकल्या जातील आणि समोरून छान फिनिशिंग दिसेल. तर ही बघा आपली पट्टी जोडून झालेली आहे आणि आता आपला समोरचा भाग रेडी झालेला आहे. आता आपण पाठच्या भागाला सुद्धा पट्टी जोडायची आहे. पाठच्या बाजूची पट्टी जोडत असताना टोपड्याचे बंद आपण त्यातूनच काढणार आहोत. तर बंदासाठी लागणारे कापड आपण एका साईडला तेवढे सोडायचे आहे आणि तिथून आपण पुढे ज्या प्रकारे समोर आपण पट्टी जोडली सेम त्याच प्रकारे आपण पाठची पट्टी सुद्धा जोडून घ्यायची आहे. दुसऱ्या टोकाला सुद्धा आपण बंदासाठी एक्स्ट्रा कापड सोडणार आहोत. तर आता बघा बाजूला आपण जे कापड ठेवलं होतं बंद बनवण्यासाठी तर त्याचा आपण अशा प्रकारे बंद बनवून घ्यायचा आहे. बंद बनवत असताना खूप जाड बंद नाही बनवायचा आहे, त्याची बारीकशी नॉड टाकायची आहे आणि त्याच्यावरती एक टीप मारून घ्यायची आहे.
तुम्ही जर जास्त जाड नाड घेतली तर त्याची नाडी बांधल्यानंतर बाळाच्या गळ्याला रुतू शकते. जिथेपर्यंत नाडी आहे तिथेपर्यंत तुम्ही बारीक आणि तिथून पुढे थोडंसं जाड केलं तरी चालू शकेल, किंवा तुम्हाला एकसारखी जरी करायची असेल तरी तशी टीप मारून तुम्ही करू शकता. पूर्ण खालची बाजू आपण आता टीप मारून घेत आहोत आणि अशा प्रकारे आपलं टोपडं तयार झालेलं आहे. तर बघा इथे अगदी छान चुन्यांचं छान गोलाकार असं टोपडं आपलं तयार आहे. पावसाचे दिवस चालू आहेत, तर अशा गोलाकार टोपड्यामुळे बाळाच्या डोक्याचे आणि कानांचे पूर्णपणे संरक्षण होणार आहे. हे टोपडे घातल्यानंतर बाळाला ते डोक्यातून बाहेर काढता येणार नाही. तर बघा, माझ्याकडे लहान बाळ नाही त्यामुळे मी हे तांब्याला घालून तुम्हाला दाखवते. तर बघा, अशा प्रकारे बाळाच्या डोक्याला हे पूर्णपणे कव्हर करेल आणि बाळाचे कानसुद्धा पॅक बसतील याच्यामध्ये. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.